नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऑक्टोबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 1 यांचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली घडामोड, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारत 40व्या क्रमांकावर पोहोचला आहे. भारताने 2015मध्ये 81व्या स्थानावरून ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2022मध्ये 40व्या स्थानावर झेप घेतली आहे. पायाभूत सुविधांचा अपवाद वगळता भारताची नवोन्मेषाची कामगिरी उच्च मध्यम उत्पन्न गटासाठी जवळजवळ प्रत्येक नवकल्पना स्तंभामध्ये सरासरीपेक्षा जास्त आहे. पुढील घडामोड, सौदी अरेबियाचे क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांची पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे. किंग सलमानच्या सिंहासनाचा वारसा असलेले क्राऊन प्रिन्स त्यांच्याकडे आधीपासूनच व्यापक अधिकार आहेत. त्यांची पंतप्रधान म्हणून नियुक्ती करणारा शाही हुकूम सौदी प्रेस एजन्सीने जारी केला होता. 37 वर्षीय क्राऊन प्रिन्स, ज्यांना MBS या संक्षेपाने ओळखले जाते, त्यांनी व्हिजन 2030 मध्ये आघाडी घेतली आहे. राज्याची अर्थव्यवस्था बदलण्यासाठी आणि तेलावरील अवलंबित्व संपवण्याची त्यांची व्यापक योजना आहे. आता वळूया राष्ट्रीय घडामोडींकडे. पहिली राष्ट्रीय घडामोड, गुजरातचे मोधेरा देशातील पहिले सौर ऊर्जा ग्राम बनले आहे. मेहसाणा जिल्ह्यातील मोधेरा हे देशातील पहिले 100% सौर ऊर्जा वापरणारे गाव ठरले आहे. सूर्य मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले हे गाव आता सौर ऊर्जा ग्राम म्हणून ओळखले जाईल. मोधेरामध्ये पुष्पावती नदीच्या काठावर 10व्या शतकात बांधलेले सूर्य मंदिर आहे. तिथेच आता मोकळ्या जमिनीवरील सौर ऊर्जा प्रकल्प तसेच 1300 छपरांवर सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात आल्या आहेत. त्यातून बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीममध्ये वीज साठवली जाते आणि नंतर तिचे गावात वितरण होते. पुढील घडामोड, 1 ऑक्टोबर 2022 रोजी देशातील 5G सेवांचे अधिकृतपणे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. पंतप्रधान कार्यालयाने दिलेल्या निवेदनानुसार 1 ऑक्टोबर 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्राच्या 5G सेवांचे अधिकृतपणे उद्घाटन करण्यात आले, ज्यामुळे अल्ट्रा हाय स्पीड मोबाईल इंटरनेटचा कालावधी सुरू झाला. इंडिया मोबाईल काँग्रेसच्या 6व्या पुनरावृत्तीचा शुभारंभही पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आला. वळूया पुढील घडामोडीकडे. हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी केलेल्या कृतींच्या आधारे केंद्र 131 शहरांना स्थान देईल.
राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम 2019 अंतर्गत पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालय स्वच्छ वायू सर्वेक्षण कार्यक्रम सुरू करेल, जे हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी केलेल्या कृतींच्या आधारे शहरांची क्रमवारी लावेल. स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025-26 पर्यंत वायू प्रदूषण 40% कमी करण्यासाठी NCAPचा भाग म्हणून तयार केलेल्या शहरी कृती योजनांच्या अंमलबजावणीसाठी देशातील 131 शहरांना क्रमवारी लावेल. पुढील घडामोड. तेलंगणा सरकारने ST आरक्षण 6% वरून 10% वाढवले आहे. तेलंगणा सरकारने अनुसूचित जमातीचे आरक्षण 6% वरून 10% करण्याचा आदेश जारी केला. आदिवासी कल्याण विभागाने जारी केलेल्या आदेशात असे सांगण्यात आले आहे की वाढीव आरक्षणे शैक्षणिक संस्थांमध्ये आणि राज्य सरकारच्या अखत्यारीतील सेवांमध्ये त्वरित प्रभावाने लागू होतील. ताज्या आदेशाने राज्यातील विविध विभागांचे आरक्षण 54% वाढले आहे. 1986 पासून जेव्हा 6% आरक्षण जाहीर करण्यात आले, तेव्हापासून STची लोकसंख्या इतरांच्या तुलनेत अधिक वाढल्याचे आरक्षण अहवालात अधोरेखित करण्यात आले आहे. पुढील घडामोड. केरळच्या पुल्लमपारा शहराला पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत म्हणून नाव देण्यात आले. केरळमधील तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील पुलुमपारा ग्रामपंचायतीने देशातील पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत होण्याचा मान मिळवला. मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात ही घोषणा केली. एकूण डिजिटल साक्षरता साध्य करण्याच्या मोहिमेचा उद्देश रहिवाशांना ऑनलाईन मोडद्वारे उपलब्ध असलेल्या 800हून अधिक सरकारी सेवांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी सक्षम करणे हा होता. प्रशिक्षणादरम्यान रहिवाशांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि मूलभूत बँकिंग सेवा वापरण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. पुढील घडामोड. भारत हा जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक देश म्हणून उदयास आला आहे. भारतातील साखर हंगामादरम्यान 5,000 लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त ऊसाचे उत्पादन झाले. त्यापैकी सुमारे 3,574 लाख मेट्रिक टन साखर कारखान्यांनी गाळप करून सुमारे 349 लाख मेट्रिक टन साखरेचे उत्पादन केले. 35 लाख मेट्रिक टन साखर इथेनॉल उत्पादनासाठी वळवली जाते आणि साखर कारखान्यांमध्ये 359 LMT साखर तयार होते. पुढील घडामोड. हिमाचल प्रदेश राज्य सरकारने शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हिमकॅड नावाची नवीन योजना सुरू केली आहे. ताज्या आकडेवारीनुसार हिमाचल प्रदेशातील सुमारे 80% कृषी क्षेत्र पावसावर अवलंबून आहे. हिमकॅड ही योजना उत्तम जलसंधारण, पीक वैविध्य आणि एकात्मिक शेतीसाठी शेतकऱ्यांच्या शेतांना शेवटपर्यंत कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया संरक्षणविषयक घडामोडीकडे.
भारत न्यूझीलंड नौदलाने व्हाईट शिपिंग इन्फॉर्मेशन एक्सचेंजवर करार केला. रॉयल न्यूझीलंड नौदल आणि भारतीय नौदलाने व्हाईट शिपिंग माहिती एक्सचेंजच्या देवाणघेवाणीसाठी करारावर स्वाक्षरी केली आहे. नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार आणि न्यूझीलंडचे नौदल प्रमुख रिअर ॲडमिरल डेव्हिड प्रॉक्टर यांनी या करारावर स्वाक्षरी केली. सागरी क्षेत्रामध्ये अधिक मोकळेपणाला प्रोत्साहन देण्यासाठी करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. आता वळूया नियुक्तीविषयक घडामोडींकडे. महाराष्ट्राच्या माहिती व जनसंपर्क महासंचालकपदी जयश्री भोज यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाचे काम जनतेपर्यंत आणि जनतेच्या भावना शासनापर्यंत पोहोचवणारा दुवा म्हणजे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे काम महत्त्वपूर्ण ठरते. शासन योजनांच्या अधिक व्यापक आणि गतिमान प्रसिद्धीचे काम संघटितपणे करण्याचे आवाहन नवनियुक्त माहिती व जनसंपर्क महासंचालक जयश्री भोज यांनी केले. माहिती व जनसंपर्क महासंचालक पदाचा कार्यभार श्रीमती जयश्री भोज यांनी दीपक कपूर यांच्याकडून स्वीकारला. पुढील नियुक्ती, डॉक्टर राजीव बहल यांची ICMRच्या महासंचालकपदी नियुक्ती. केंद्र सरकारने डॉक्टर राजीव बहल, जे सध्या WHOमध्ये सेवा देत आहेत, यांची भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद ICMRचे महासंचालक आणि आरोग्य संशोधन विभागाचे DHR म्हणजे सचिव म्हणून 3 वर्षांच्या कालावधीसाठी नियुक्ती केली आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने डॉक्टर राजीव बहल यांची भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद आरोग्य संशोधन विभागाच्या महासंचालक पदावर 3 वर्षांच्या कालावधीसाठी नियुक्तीला मान्यता दिली आहे. वळूया पुढील नियुक्तीकडे. अनिल कुमार यांची आंतरराष्ट्रीय अंतराळवीर महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ अनिल कुमार यांची आंतरराष्ट्रीय अंतराळ संशोधन महासंघ IAFच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अनिल कुमार सध्या येथे इस्रो टेलिमेट्री ट्रॅकिंग आणि कमांड नेटवर्कमध्ये सहयोगी संचालक म्हणून कार्यरत आहेत. 1951मध्ये स्थापन झालेली IAF ही जगातील आघाडीची अंतराळ संस्था असून 72 देशांमध्ये त्याचे 433 सदस्य आहेत. वळूया पुढील नियुक्तीकडे. CB George यांची जपानमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. वरिष्ठ मुत्सद्दी CB George हे 1993च्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी आहेत. ते सध्या कुवेतमध्ये भारताचे राजदूत म्हणून कार्यरत आहेत.
CB George हे संजय कुमार वर्मा यांच्या जागी जपानमध्ये भारताचे प्रतिनिधी म्हणून काम पाहतील. परराष्ट्र मंत्रालयाने कळवले आहे की CB George लवकरच नवीन असाइनमेंट घेतील. पुढील घडामोड. ब्रिगेडियर BD Mishra यांनी मेघालयचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. शिलाँग येथील राजभवनात अरुणाचल प्रदेशचे राज्यपाल ब्रिगेडियर BD Mishra यांनी मेघालयच्या राज्यपालाची भूमिका स्वीकारली. पूर्वीचे गव्हर्नर सत्यपाल मलिक यांचा कार्यकाळ संपल्याने त्यांना मुदतवाढ न मिळाल्याने त्यांच्यावर अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मेघालयचे कार्यवाहक मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती हरमन सिंग thank you यांनी ही शपथ घेतली. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया पुरस्कार विषयक घडामोडी. भारतीय महिला हक्क कार्यकर्त्या सृष्टी बक्षी यांना चेंजमेकर पुरस्कार मिळाला. भारतातील महिला हक्क कार्यकर्त्या सृष्टी बक्षी यांनी जर्मनीतील बॉन येथे आयोजित केलेल्या UNSDG म्हणजेच United Nations Sustainable Development Goals कृती पुरस्कारामध्ये चेंजमेकर पुरस्कार जिंकला आहे. सृष्टी बक्षी यांच्या लिंग आधारित हिंसा आणि असमानतेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार दिला गेला. सृष्टी बक्षी एक मार्केटर टर्न वुमन हक्क कार्यकर्त्या आणि क्रॉसबो माइल्स चळवळीच्या संस्थापिका आहेत. पुढील घडामोड. इंदोरला सलग सहाव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून पुरस्कार मिळाला आहे. केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2022 मध्ये इंदोरने सलग सहाव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब पटकावला. सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या राज्यांच्या श्रेणीत मध्य प्रदेशने प्रथम क्रमांक पटकावला आणि त्यानंतर छत्तीसगड आणि महाराष्ट्राचा क्रमांक लागतो. पुढील घडामोड. स्वच्छ सर्वेक्षण 2022 मध्ये महाराष्ट्राला 23 पुरस्कार मिळाले. स्वच्छ सर्वेक्षण 2022 अंतर्गत पाचगणीला देशातील सर्वात स्वच्छ शहराचा तर कराड शहराला याच श्रेणीत तिसऱ्या क्रमांकाच्या पुरस्काराने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. नवी मुंबई महानगरपालिका आणि देवळाली कटक मंडळाचाही राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव करण्यात आला. बेस्ट परफॉर्मिंग स्टेटचा तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार महाराष्ट्राला मिळाला असून विविध श्रेणीमध्ये राज्याला एकूण 23 पुरस्कार प्रदान करण्यात आले. वळूया पुढील घडामोडीकडे. रतन टाटांना सेवारत्न पुरस्कार जाहीर झाला. टाटा समूहाचे सर्वेसर्वा रतन टाटा यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न असणाऱ्या सेवा भारती संस्थेकडून सेवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
समाजासाठी केलेल्या वेगवेगळ्या कामांसाठी रतन टाटा यांना या पुरस्काराने गौरवण्यात आले. रतन टाटांबरोबरच चलासनी बाबू राजेंद्र प्रसाद यांनाही या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील घडामोड, अलीगड मुस्लिम विद्यापीठातील प्राध्यापक वजाहत हुसेन यांनी UAEचा सर्वोच्च पुरस्कार जिंकला. अलीगड मुस्लिम विद्यापीठातील अग्रगण्य शैक्षणिक प्राध्यापक वजाहत हुसेन यांना पारंपरिक, पर्यायी आणि पूरक औषधांसाठी आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. वजाहत हुसेन यांना दोनदा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एकदा विद्यापीठ अनुदान आयोग UGC आणि आयुष मंत्रालय, तसेच नंतर भारतीय वन्यजीव संस्था आणि वन्यजीव विज्ञान विभाग AMU यांनी संयुक्तपणे त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केले आहे. पुढील घडामोड, युंकिंग तांगने 2022चा सस्र रामानुजन पुरस्कार जिंकला. युंकिंग तांग या कॅलिफोर्निया विद्यापीठ, बर्कले, USA येथे सहाय्यक प्राध्यापक आहेत. श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रभावाखाली असलेल्या गणिताच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदानासाठी 32 वर्ष आणि त्यापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीला हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. षण्मुगा कला, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधन अकादमीद्वारे 2005 मध्ये $10,000च्या रोख पारितोषिकासह हा पुरस्कार प्रस्थापित केला गेला. 20 ते 22 डिसेंबर 2022 दरम्यान सस्र विद्यापीठात संख्या सिद्धांतावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सस्र पुरस्काराने सन्मानित केले जाईल. वळूया पुढील घडामोडींकडे. स्वीडनच्या स्वांते पाबो यांना वैद्यकीय क्षेत्रातील नोबेल पारितोषिक जाहीर झाले आहे. मानवी उत्क्रांतीच्या अनुवंशिकतेसंदर्भातील अभ्यासासाठी त्यांचा हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. नोबेल समितीचे सचिव थॉमस पर्लमन यांनी याबाबतची घोषणा केली. स्वांते पाबो हे पॅलेओजेनेटिक्सच्या संस्थापकांपैकी एक आहेत. गेल्या वर्षीचे वैद्यकीय क्षेत्रातील नोबेल पारितोषिक डेव्हिड ज्युलियस आणि आर्डेन पेटामुटियन यांना देण्यात आले होते. या दोन्ही संशोधकांना शरीराचे तापमान, दाब आणि वेदना या रिसेप्टर्सचा शोध लावल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला होता. पुढील घडामोड, बेटरेझी, मेल्डल, शार्पलेस या तिघांना रसायनशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले आहे. कॅरोलिन आर बेटरेझी, मॉर्टन मेल्डल आणि के बॅरी शार्पलेस या तिघांना यंदाचे रसायनशास्त्राचे नोबेल पारितोषिक जाहीर झाले. आधी रेणूंना एकत्र आणून त्यांचे विभाजन करण्याची प्रक्रिया यशस्वी केल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात येणार असल्याचे रॉयल स्वीडिश अकॅडमीने जाहीर केले.
अमेरिकेतील कॅलिफोर्नियाच्या स्क्रिप्स रिसर्चमधील संशोधक शार्पलेस यांनी सर्वप्रथम रेणूंना एकत्र जोडून त्यानंतर त्यांचे विभाजन करण्याचा सिद्धांत सर्वप्रथम मांडला. मात्र त्यासाठी योग्य रासायनिक बक्कल शोधून काढणे ही समस्या होती. त्यांची एकमेकांशी सहजगत्या प्रतिक्रिया होणे आवश्यक होते. शार्पलेस यांनी डेन्मार्कच्या कोपेनहेगन विद्यापीठातील मेल्डल यांच्यासह एकत्र विभाजित होऊ शकणाऱ्या पहिल्या रेणूंचा शोध लावला. तर कॅलिफोर्नियाच्या स्टॅनफोर्ड विद्यापीठातील बेटरेझी यांनी सजीवांमध्ये ही प्रक्रिया उपयोगात आणण्याची पद्धत शोधून काढल्याचे अकॅडमीने पुरस्काराची घोषणा करताना म्हटले आहे. $9 लाख आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप असून 10 डिसेंबरला या पुरस्कारांचे वितरण केले जाणार आहे. शार्पलेस यांना 2001 सालीही नोबेलने सन्मानित करण्यात आले असून दोन वेळा पारितोषिक जिंकणारे ते पाचवे संशोधक ठरले आहेत. त्यांना 2019 साली अमेरिकन केमिकल सोसायटीतर्फे देण्यात येणाऱ्या अत्यंत मानाच्या प्रिस्टले पुरस्कारानेही गौरवण्यात आले होते. पुढील घडामोड. मानवी हक्कांसाठी झगडणाऱ्यांना शांततेचे नोबेल पुरस्कार जाहीर. शांततेसाठी दिला जाणारा नोबेल पुरस्कार कैदेत असलेले बेलारुसचे मानवाधिकार कार्यकर्ते ॲलेस बियालियात्स्की यांच्यासह मानवी हक्कांसाठी कार्यरत रशियन संघटना मेमोरियल आणि युक्रेनची संस्था सेंटर फॉर सिव्हिल लिबर्टीज यांना संयुक्तरित्या जाहीर झाला. रशिया आणि युक्रेनमधील मानवाधिकार संस्थांना शांततेचे नोबेल जाहीर होणे हा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना मोठा धक्का असल्याचे मानले जाते. नॉर्वेची राजधानी ओस्लो येथे या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. नॉर्वेच्या नोबेल समितीच्या अध्यक्ष बेरिट राईस अँडरसन यांनी ही घोषणा करताना सांगितले की बेलारूस, रशिया आणि युक्रेन या शेजारी राष्ट्रांमध्ये मानवी हक्क, लोकशाही आणि शांततापूर्ण सहचर्यासाठी झटणाऱ्या तीन उत्कृष्ट सेवाव्रतींचा समिती सन्मान करू इच्छिते. रशियाची मेमोरियल तसेच युक्रेनची सेंटर फॉर सिव्हिल लिबर्टीज या दोन संस्था आणि बेलारूसचे कार्यकर्ते आलेस बियालियात्स्की यांनी मानवी मूल्ये जपण्यासाठी लष्करी संघर्षांविरुद्ध आणि न्यायतत्वांच्या बाजूने सातत्यपूर्ण कार्य उभे केले आहे. या तिघांनी खऱ्या अर्थाने अल्फ्रेड नोबेल यांनी रुजवलेल्या शांतता आणि राष्ट्रांमधील बंधुभावाच्या मूल्यांना पुनरुज्जीवित केले आहे. पुढील घडामोड. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक पुरस्कार. बेन एस बर्नान्के, डगलस डब्ल्यू डायमंड आणि फिलिप एच डायबविग या US Trikut यांना बँकिंग आणि आर्थिक संकटावरील संशोधनासाठी अल्फ्रेड नोबेलच्या स्मृतीमध्ये आर्थिक विज्ञान 2022 मध्ये स्वेरिजिस रिक्सबँक पारितोषिक म्हणजेच अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक 2022 मिळाले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया क्रीडा घडामोडी. पहिली घडामोड.
राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मीराबाई चानूने सुवर्णपदक पटकावले. ऑलिम्पिक रौप्य पदक विजेती मीराबाई चानूने 36व्या राष्ट्रीय क्रीडा 2022 मध्ये सुवर्णपदक पटकावले आहे. तिने महिलांच्या वेटलिफ्टिंग स्पर्धेत 49 किलो वजनी गटात 191 किलोचा भार उचलून ही किमया साधली. ऑगस्ट 2022 मध्ये बर्मिंगहॅम येथे झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणाऱ्या मीराबाई चानूने स्नॅचमध्ये 84 किलो आणि क्लीन अँड जर्कमध्ये 107 किलो वजन उचलून विजेतेपद पटकावले आहे. पुढील घडामोड. हरमनप्रीत कौरने ICC पुरस्कार जिंकत रचला इतिहास. भारतीय महिला संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर आणि पाकिस्तानचा सलामीवीर मोहम्मद रिझवान यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीचे बक्षीस मिळाले आहे. दोन्ही खेळाडूंना आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने त्यांच्या श्रेणीतील महिन्यातील सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणून निवडले आहे. महिला गटात हरमनप्रीत महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू ठरली आहे, तर रिझवानला पुरुष गटात हा बहुमान मिळाला आहे. पुढील घडामोड. भारताचा 1983च्या विश्वचषकाचा नायक रॉजर बिन्नी हे सौरव गांगुलीच्या जागी BCCIचे नवे अध्यक्ष बनणार आहेत. 18 ऑक्टोबर रोजी मुंबईत BCCIची वार्षिक सर्वसाधारण सभेत रॉजर बिन्नी यांनी पदभार स्वीकारला. जय शाह हे BCCIचे सचिव म्हणून कायम राहतील, जे बोर्डातील सर्वात प्रभावशाली पद आहे. राजीव शुक्ला हे बोर्डाच्या उपाध्यक्षपदीही कायम राहणार आहेत. 67 वर्षीय रॉजर बिन्नी यांना क्रिकेट प्रशासनाचा खूप अनुभव आहे. कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशन मध्ये त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून विविध पदांवर काम केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया निधनविषयक घडामोडी. राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा जयंती पटनायक यांचे निधन. राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा आणि माजी संसद सदस्य जयंती पटनायक यांचे ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे निधन झाले. त्या दिवंगत जानकी बल्लव पटनायक त्यांच्या पत्नी होत्या. दिवंगत जयंती पटनायक या राजकारणात आणि समाजात सक्रिय असण्यासोबतच एक लेखिका होत्या, असे सांगून केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दुःख व्यक्त केले. ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी महिला सक्षमीकरण आणि ओडिशा साहित्यातील योगदानाबद्दल त्यांचे स्मरण केले जाईल, असे म्हटले आहे. पुढील घडामोड. दिग्गज अभिनेते अरुण बाली यांचे मुंबईत 79व्या वर्षी निधन. स्वाभिमानमध्ये कुंवर सिंगच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट स्मरणात असलेले अनुभवी अभिनेते अरुण बाली यांचे 7 ऑक्टोबर 2022 रोजी निधन झाले. 7 ऑक्टोबर रोजी त्यांचा शेवटचा चित्रपट गुड बाय थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. अरुण बाली पानिपत, केदारनाथ, थ्री इडियट्स यांसारख्या चित्रपटातील भूमिकांसाठी ओळखले जातात. पुढील घडामोड. ज्येष्ठ राजकारणी आणि समाजवादी पक्षाचे संस्थापक मुलायमसिंह यादव यांचे 10 ऑक्टोबर 2022 रोजी वयाच्या 82व्या वर्षी निधन झाले. गुरुग्राममधील मेदांता हॉस्पिटलच्या ICUमध्ये अनेक दिवस घालवल्यानंतर त्यांचे निधन झाले, जिथे त्यांची प्रकृती चिंताजनक होती. 1989मध्ये यादव यांनी उत्तर प्रदेशचे 15वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मुलायमसिंह यादव 1967मध्ये उत्तर प्रदेशच्या विधानसभेत विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले होते. तसेच ते 1996मध्ये मैनपुरीमधून लोकसभेवर निवडून आले होते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपण ऑक्टोबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 1 यांचा आढावा घेतला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.